नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळचा स्वयंपाक एकदम झटपट असं थोडीशी पूर्वतयारी करून करणार आहे. तर आपण आज बनवणार आहे तिखट वरण आणि बटाट्याची सुक्की भाजी बनवणार आहे. तर मी ह्या डाळीमध्येच आपलं बटाटे उकडायला टाकले होते, म्हणजे आपला वेळ वाचतो. तर आपले बटाटे छान उकडलेले आहेत, काढून घेऊ आपण आता. तर हे आपण बटाटे बाजूला काढलेत, हे थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण दाल तडका बनवून घेणार आहे, वरण किंवा दाल तडका. तर हे आपली नॉर्मली जसं आपण कुकर लावतो त्या पद्धतीनं तुरीची अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ तिला धुवून याच्यामध्ये हळद, थोडंसं हिंग आणि थोडंसं तेल टाकून आपली छान अशी डाळ शिजवून घेतली. याच्यातच बटाटे मी धुवून टाकले होते, म्हणजे आपला वेळ वाचतो. सकाळची घाई असते ना, मग तशा वेळेला असा काहीतरी गृहिणीला जुगाड करावाच लागतो. तर हे आपली डाळ छान झाली घोटून. तर आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊ. तर हे आपण भांडं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जाईल मोहरी जाईल, ही मोहरी टाकून घेऊ आपण. छान तडकू द्यायची मोहरी. यानंतर याच्यामध्ये जाणार आहे तितकंच जिरं, हे जिरे टाकून घेऊ. नंतर थोडंसं आपण आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. एक काही सेकंद आपण याला थोडंसं परतून घेणार आहे, अद्रक आणि लसणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. यानंतर टाकणार आहे आपण याच्यामध्ये तडका मिरची टाकू. तर हे दोन तडका मिरची मी मधून हे करून घेतलेले आहेत, फोडून घेतलेले आहे, तोडून. नंतर याच्यामध्ये जाईल हा आपला फ्रेश असा कढीपत्ता. आणि नंतर हा मोठा मोठा आपण एक कांदा कापून घेतलेला आहे, बारीक कापलेला नाही, मोठाच कापलेला आहे. त्याला पण आपल्याला एकदम असं ट्रान्सपरंट होऊ द्यायचं नाही, थोडासा आपल्याला नरम होऊ द्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा जो आहे ना तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि या वेळेला आता आपण टाकू चिमूटभर हिंग टाकून घेऊ. हिंग जर अगोदर टाकलं तर जळून जातं, त्याच्यामुळे कांदा टाकल्यानंतर आपण हिंग टाकणार आहे.
तर आपला कांदा थोडासा नरम झालेला आहे. यानंतर आपण टाकू लाल तिखट टाकू. तिखटनुसार तुम्ही टाका, कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. माझी तिखट आहे मिर मिरची, त्याच्यामुळे मी एक चमचा टाकलेली आहे. आणि नंतर कलरसाठी आपल्याला बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा टाकायची. आणि छान ह्याला पण आपण तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि नंतर टाकू आपण याच्यामध्ये एक पूर्ण वाटी भरून असा मोठा मोठा असा कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आणि गॅस आपल्याला यावेळेला मंद करायचा आहे, म्हणजे आपलं हे जळणार नाही, तिखट वगैरे जे आहे ते जळणार नाही. तर टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी अर्थातच आपण आता याच्यामध्ये टाकू मीठ टाकू चवीनुसार. एक चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आपल्याला टोमॅटो पण एकदम म्हणजे कसं एकदम मऊ एकदम करून घ्यायचे नाही, थोडे असे अखंडच राहिले पाहिजे, परंतु कच्चे पण नाही राहिले पाहिजे. अशा पद्धतीनं आपलं हे टोमॅटो करून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिट फक्त आपण वाट बघू याची. तर टोमॅटो आपलं झालंय, थोडंसं शिजत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण जे वरण शिजवून घेतलं होतं ना, हे टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकलंय मी, अर्धा ग्लास गरम, आणि ते टाकले. मस्त अशी चुरचुरीत आपली फोडणी बसलेली आहे. हे बघा, आता गॅस थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि एक उकळी काढून घेऊ आपण याला. आता उकळी आलेली आहे बघा. तर आपलं आता हे जरी आपलं हे दाल तडका जरी पातळ दिसत असलं तरी थोडा वेळ आपल्याला मंद गॅसवर ह्याला पाच मिनिट शिजू द्यायचे, म्हणजे छान आळून येतं आणि थोडंसं दाटसर पण होतं. तर आता गॅस कमी कर करायचा आहे आणि कोथिंबीर टाकून द्यायची. आता आपण कोथिंबीर टाकलेलं नाही, कोथिंबीर टाकून छान आता ढवळून घेऊ आपण याला. बघा आता पाच मिनिट झालंय आपलं उकळलेलं आहे. आता याला बाजूच्या गॅसवर ठेवून देते मी, बंद करून गॅस ठेवून द्यायचं आहे आपल्याला झाकून. आणि लगेच त्याच कुकरमध्ये आपण एक वाटी तांदूळ टाकणार आहे आणि छान ह्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी.
तर हे तांदूळ छान धुवून घेतलेत आणि एक वाटी आपण तांदूळ टाकलेले आहेत, तर आपण दोन ते अडीच वाटी पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मीठ टाकत नाहीत, पण भाताला मला मीठ टाकल्याशिवाय भात असा चविष्ट लागतच नाही, त्याच्यामुळे टाकतात आमच्याकडे मराठवाड्यामध्ये तर टाकतातच. आणि <clears throat> आपली बटाट्याच्या भाजीची तयारी होती तोपर्यंत आपलं ह्या कुकरच्या पण शिट्ट्या होतात. तर आपण आता कुकर लावून घेऊ. ते कुकर लावून घेतलं तर आता आपण आता हे बटाट्याची साल काढून घेणार आहे. बटाटे थंड झालेले आहेत, काढून घेऊ साल. बघा वेळ वाचतो का नाही, थोडंसं आपण नियोजन ह्याच्याने करायचं जरा, म्हणजे क कसं आपला वेळ पण वाचतो आणि झटपट असा स्वयंपाक होतो. कणिक पण मी अगोदरच मळून घेतलेली आहे. तुरीची डाळ आणि बटाटे लावले की अगोदर कणिक मळून घेतली आणि मग कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत हे आपलं दाल तडक्याची आणि बटाट्याची भाजीची मी एक तास तयारी करून घेतली. तर आपण ही पूर्ण साल काढून घेऊ आता. त्याच्या आपण जाडसर अशा फोडी करून घेणार आहे बटाट्याच्या. हव्या त्या आकारामध्ये करून घ्या, पण बटाट्याची सुकी भाजी म्हटल्यानंतर अशा थोड्याशा मोठ्या मोठ्याच बटाट्याच्या फोडी छान लागतात, मुलं आवडीनं खातात. आणि अशा पद्धतीनं तुम्ही स्वयंपाक करा बघा, सकाळी डब्याची वगैरे घाई होणार नाही आणि स्वयंपाक पण आपला झटपट असा उरकून जाईल. मोजून आपल्याला खूप झालं, एका तासामध्ये पूर्ण स्वयंपाक तयार होतो. हे अशा पद्धतीनं आपण मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतल्यात. तर इकडे आपण कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर आपण मोहरी टाकून घेऊ याच्यामध्ये. मोहरी छान फुलू द्यायची, असा एकदम चट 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 आवाज आला ना की मग छान आपली बटाट्याची भाजी किंवा कोणताही पदार्थ आपला छान होतो. आणि अशा बटाट्याच्या भाजीला थोडंसं जिरं जास्त टाकायचं. तर हे मी आता जिरे पण टाकून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी उडीद डाळ टाकणार आहे आणि अगदीच थोडे आपल्याला मेथी दाणे पण टाकायचे आहेत. आणि छान ह्याला आता आपल्याला तडकू द्यायचं. यानंतर थोडंसं आलं आणि लसूण आपण हे टाकून घेऊ.
नंतर टाकू आपण पाच हिरव्या मिरच्या मी मधून कट करून अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊ आपण. आणि मिनिटभर फक्त आपल्याला हे आपली जी मिरची आहे ती पण आपण परतून घेणार आहे. नंतर कढीपत्ता पण आपण टाकून देऊ याच्यामध्ये, बारीक थोडासा कापून घेतलाय मी. आणि नंतर आपण टाकू एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो टाकून देऊ. आणि याला पण चांगला आपण परतून घेणार आहे. कांदा मऊ घ्यायचा करून घ्यायचा आहे, सोनेरी करायचा नाही. तर कांदा आपला थोडासा नरम झालेला आहे. तर या वेळेला आपण याच्यामध्ये हळद टाकायची. आपण दुसरे काहीच मसाले टाकणार नाही. जे आपल्याला डोशासोबत वगैरे भाजी मिळते ना तशा पद्धतीची आपण ही भाजी केलेली आहे. थोडीशी हळद टाकून घेते आणि परत नंतर आपण हळद पण छान तेलामध्ये या तळून घेणार आहे. आणि नंतर टाकू आपण या बटाट्याच्या फोडी टाकून घेऊ आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला याला. तर मीठ टाकलेलं नाही आपण, आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ याच्यात. तर बटाट्याला थोडंसं जास्तच मीठ लागतं, त्याच्यामुळे थोडंसं अंदाज घेऊन तुम्ही टाका. तर मी एक चमचा टाकलेला आहे पूर्ण. आणि वरतून टाकू आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि परत याला मिक्स करून घेऊ. झाली की नाही एकदम छान चमचमीत आपली एकदम पटकन अशी होणारी अशी बटाट्याची भाजी. मस्त वरण झालेलं आहे. नंतर आपल्याला भाताच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता ही भाजी आपली परतून झाली, तयार झाली. तर आपण आता कणिक मळून घेतलेली आहे, त्याच्या आपण चपात्या करून घेऊ. तोंडी लावायला एकदम मस्त झालेली आहे आपली बटाट्याची मोकळी भाजी. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि अतिशय चटपटीत अशी. हे बघा आपलं कणिक पण छान आता मुरलेलं आहे. झाकून ठेवलं होतं मी.
परत आपण ह्याला थोडंसं एकजीव करून घेऊ आणि चपात्या करून घेऊ. मंडळी, हा झाला आपला पूर्ण सकाळचा स्वयंपाक. एकदम झटपट असं पूर्वतयारी करून मस्तपैकी आपलं दाल तडका आहे, बटाट्याची छान अशी चमचमीत भाजी, सोबतच थोडीशी शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं, चपाती केलेली आहे आणि हा भात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही सकाळच्या स्वयंपाकाची झटपट अशी तयारी? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.